देखणे जे हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. कवी बाब बोरकरांच्या या ओळी. त्यांच्या मते जे हात काहीतरी निर्मितीचे कार्य करत असतात, सुंदर आणि मंगलमय कामांसाठी जे वापरले जातात, तेच हात खऱ्या अर्थाने देखणे असतात. जे हात सृजनशील आहेत, काहीतरी नवीन निर्मिती करत आहेत, तेच हात खऱ्या अर्थाने सुंदर असतात. मग ते हात एखाद्या चित्र साकारणाऱ्या चित्रकाराचे असू देत किंवा आपल्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याचे असू देत किंवा एखाद्या देवालयात साकारत असणाऱ्या मूर्तिकाराचे असू देत, एखाद्या सामान्य सुगृहिणीचे असू देत, ते हात देखणेच असतात. प्रत्येक सणांच्या माध्यमातून, कुठल्या ना कुठल्या कलाकृतीच्या माध्यमातून या हातांचं सौंदर्य जोपासूया, वाढवूया. कारण प्रत्येक सण आपल्या अंगातील कलाकौशल्यांचा विकास व्हावा, सृजनात्मकतेचा विकास व्हावा, आपल्या हातून काहीतरी निर्मिती व्हावी असे पोषक वातावरण आपल्यासाठी घेऊन येत असतात. या सणांच्या माध्यमातून आपल्या हातांचं सौंदर्य वाढवूया. धन्यवाद.